आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जोरदार लढा. जतचे माजी आमदार माननीय विक्रमसिंग दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी भव्य धरणे आंदोलन. दिनांक मंगळवार चार मार्च दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. ठिकाण जत प्रांत कार्यालय जत. शेतकरी हितासाठी प्रमुख मागण्या: संपूर्ण कर्जमाफी तातडीने करा. शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमीभाव द्या. शेती पंपास वीज कनेक्शन उपलब्ध करून द्यावे. अवकाळी पाऊस, गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत द्या. म्हैसाळ व टेंभू योजनेतून जत तालुक्याला तातडीने पाणी द्या. वीज बिल टंचाई निधीतून भरावे. हमीभाव आणि पीक विम्यात शेतकऱ्यांना न्याय द्या. हा लढा आहे आपल्या हक्काचा. शेतकरी विरोधी धोरणांना चोख उत्तर देण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हा. शेतकऱ्यांचा एल्गार, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी विक्रमसिंग दादा सावंत. जत तालुका धरणे आंदोलन. जत तालुका प्रतिनिधी हुलगप्पा शिंदे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.